झाड ओरिजिनल झाड आहे.
टाके बिके
पाहिजे आहे का पाणी? प्यायचंय तुला पाणी? पाणी.
भिंत.
पितोय.
द्या द्या.
हे थांबव. काका येत आहे.
अरे आला तो. हो, काय नाही करत.
अरे तू काय नको टेन्शन घेऊ.
काय आलं?
जरा हिला तर जरा एक्स्ट्रा. तीन सहा ग्लास आणि एक छाछची बाटली. हा, ऑर्डर देशील ना? येताना घेऊन ये, ऑर्डर देतो नंतर आता.
टायगर मस्त AC मध्ये बसलाय आता. टायगरला पाणी पण दिलं या बाऊलमध्ये. आता तर थोडं बरं वाटलंय त्याला. तागुलीने मस्त आहे दोन बाऊल पाणी पिलाय, अख्खी बॉटल पाणी पिलाय. आता काय गाडीमध्ये करतोय काय माहिती, उलट्या करतोय काय. टायगर कोण आहे? माशी आहे, माशीच्या मागं आहे तो. AC लावले चांगली आणि थंड थंड झालाय टायगर आता, आहे ना? गाडीत पण थंडच होता. ए बघतोय कसा. ए उंदीर, ए उंदीर, अगं इथं सोडून जायचं याला. चला.
जमलं होतं त्याला. तो बसलेला तो सारखं जरा.
नाही नाही, याला इथं सोडूया. तो माशा खातोय. खा माशा, खा खा माशा, माशा मारतो इथं बसून. टायगर आम्ही जाऊ, आम्ही जाऊ. हं? इथं सोडून जाऊ का तुला? नको नको, रडतोय रडतोय रडतोय. जाऊ जाऊ जाऊ, आम्ही जाऊ. बोल बोल, काय नको जाऊ. ती बघ ती माशी आली परत, ती बघ ती बघ, तुझ्या पायाजवळ आली बघ. तुला यायचंय, तुला यायचंय गावाला यायचंय. आम्ही नाही नेणार तुला, जा. आम्ही इथं सोडून चाललो तुला, तू इथंच राहा. जाऊ का? बोल बोल बोल, काय काय जाऊ इथं सोडून तुला? चला चला, चाललो आम्ही. सगळ्यांच्या पुढे पुढे जायचंय तुला. कुठं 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 दरवाजा लावलाय, जा तू कसं जातोस, जा जा, आम्ही नाही नेणार, तू एकटाच जा. हा जावा जावा, हा जा, एकटा जा. तो वेटर येणार नाही तुला बघून घाबरतो. इकडे ये चल.
तोंडाला लागलं तिथे गेट तो.
टायगर, वेटर घाबरतोय तुला. हा चल इकडं बस, चल चला चला. कुठं बसायचं? हा आता इथे एसी चालू आहे तरी काँग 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 काय तिथे पाण्याजवळच जातोय सारखा पाणी प्यायला. ए ए ए, इकडे या, पिलाय पाणी, जास्त पाणी प्यायचं नाही. बस इथं गपचूप, सेट. काय नाही कोण करत, बस इथं.
बस खाली.
बस. टायगर, टायगर कुठं गेला? लपला लपला लपला, गतुडी लपली, इथे लपली लपली. अगं बाई, अगं बाई, तोंड लपवली, तोंड लपवली.
पासवर्ड
कुठे गेले, कुठे गेले तागुली? कुठे गेली का, कुठे गेली? बस.
सगळं साईडला मोबाईल दे इकडे.
ऑर्डर आले आमची आता.
ते पहिले
चिकन लपेटा हंडी आणि घरून चपात्या आणलेल्या.
कधी घरात ताट घेत नाही, आता बघ कसं स्वतः ताटात घेतो.
मी बटर रोटी आहे.
हा.
ह्या दोन बटर रोट्या आहेत.
बटर रोट्या त्याच्या आहेत दोन, त्यातून एक मला दे.
तुम्ही त्यात कांदा लिंबू तुम्हाला.
टायगर बघतोय काय आहे काय आहे, पण टायगर काहीच नाही खाणार आता. टायगर फक्त पाणी पिलाय है ना तागुली?
कांदा द्या अजून.
चला सर्विंग करा पटापट पटापट.
चला चला.
टायगर तुला खायच्या खायचे का? टायगरला काहीच नाही, फक्त पाणी, एक बॉटल पाणी पिला बस.
कोणाचे तुमचे का?
त्याची असेल. टायगर कुठे गेला? ए गाडीची चावी. अरे हा रे, हे चोर आहेत दोघं जण, चोर आहेत हे दोघं, चोर आहेत. टायगर कुठे आहे? आले गाली जवळ जाऊन लपलाय उंदीर. तिकडे जाऊ नको, तिकडे गाड्या येतात, थांब, लांब जाऊ नको. हा उघडली उघडली, इकडून या. तिकडून बसायचं त्याला, बरोबर माहिती त्याची जागा तिकडे आहे ना. इथून बसायचंय तुला, इथून मग इकडे या, या थांब जा. अरे वा रे गुड बॉय, बस नीट बस, नीट बस, हा नीट बस. हा बघ, हा बघ, एक आला कुत्तू. ए no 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 no, लपडे करायचे नाही तिथे, लपडे करायचे नाही अजिबात नाही. आता ते थांब. अरे किट्ट्या आला, अरे किट्ट्या आला, किट्ट्या आला, किट्ट्या आला, टायगर किट्ट्या आले, बाप रे, आले आले आले, पप्पू घेतो, पप्पू घेतो टायगरची. किट्ट्या किट्ट्या थांब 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 थांब, टायर खाली जाशील, थांब. कुठे गेला?
टायगरचा मित्र किट्टू. आता यांची मजा बघू हा. खाली नेत आहे गाडी.
गाडीच घ्यायची होती का?
बघा ना मग खाली.
टाकल ना.
हा.
रिवर्समध्ये त्यांनी गाडी लावली आता.
कुठे गेला? ए, कुठे आहेत? इकडे या टायगर. किट्टू, किट्टू थांब किट्टू. अरे ही बघ, ही बघ, ही बघ, आरू आली बघ. हा बघ, हा बघ, हा बघ. अरे थांब, त्याला सू करू दे येड्या. अरे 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 अरे, हाय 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 हाय. मावशी कधी आल्या?
मला आता महिना होईल.
हा हा हा, येडा त्याला उभं तर राहू देतोय, देतोय उभा राहून. थांब रे किटू, थांब रे. बघ किती किती खुश झालाय, बाप रे. टायगर मार याला, मार जरा, मार मार याला, मार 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 मार. ऐकत नाही जरा पण. इकडे चल किट्या. ते बघ, त्याला नुसतं येड्यावानी करून ठेवतो हा.
समीर, गाडी खाली घेतो ना?
जा घरी तू.
काय डोळ्याला? ए, थांब. ओ काकी, नको.
अरे नाही रे, टायगरला घेणार आहे नाही, तुमचं नाही टाकणार आहे तुम्ही. टायगर या, या आंघोळ करायला. टायगर या या ये, आला आला आला. समीर बारी असं फास्ट नको ना करू, अलगद मार ना. आले आले आले.
अरे काच पाणी जाईल असं काय, असं पद्धत आहे का?
हळू मार ना, त्याला फटका लागतो त्या पाण्याचा.
अरे मग असं जरी केलं तरी त्याला जोरात लागलं.
नाही लागणार जोरात, तशाने प्रेशर लागतो.
कर ना. बांध याला.
घातलीस ना आंघोळ आता, बस पुसत. बांधणं कशाला बांधणं त्याला, आता फिरू दे चांगला. बॉल कुठे त्याचा?
ए, ए, ए.
ए ए फास्ट निघाली.
बस इथं, बस बस खाली.
इथं बसायची.
बस खाली.
वरती ये, वरती वरती बसू दे, जा वर बसू दे.
नको तू बोलला
नको आओ, सुकला वल्ला आहे हो तो, चांगला आहे, वल्ला झालाय. अरे आला टायगरने आंघोळ केली बघा, प्रवासातून आला तसा टायगरने लगेच आंघोळ केली आहे ना. दादाने आंघोळ घातली त्याला मस्त. हा आज काय जास्त उलट्या नाही केल्या, कारण सकाळी त्याला खायला दिलं नव्हतं दागुलीला, आहे ना दागुली?
बस खाली.
टायगर म्हणतो मी काय कुत्रा नाही, मी टायगर आहे, आहे ना? मी काय तिकडे खाली बसणार आहे का म्हणा, इथं याच्यावर नाही बसणार, मी वरती बसणार बाबुली, आहे ना तागुली? आता तागुडीला मस्त इथं कलेजी भेटते का नाही काय माहिती का. आता चिकन आणायला जा रे दादा, तुम्ही जाशील ना नंतर? जा. आता मी चहा बनवू, चहा बनवू का थोडीशी? बटर रोस्ट खाऊ आपण. हां, टायगर त्याच्या बॅगीजवळच बसला. ही तुझी बॅग तूच सांभाळायची, हां हे तुझंच आहे. आणि टायगरला आले आला खायला दिलं, इथं खाऊन बसलाय. पेडिग्री खाल्ली त्याची त्यांनी. आता मी सगळं हे सामान ठेवते है ना, त्याला पण बरं वाटलं आता जरा. गाडीत पण असंच बसून होता तो समीर.